खुशखबर आनंदाची बातमी, खुशखबर आनंदाची बातमी. तर राज्यातल्या लाडक्या बहिणींसाठी एक मोठी खुशखबर, एक मोठी आनंदाची बातमी समोर येत आहे आणि ही बातमी ऑगस्ट आणि सप्टेंबरच्या हप्त्यासंदर्भात येत आहे. सर्वप्रथम ही बातमी तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहे. तर तुमच्या खात्यावर चौदावा आणि पंधरावा हप्ता हा एकत्रितपणे जमा होणार असल्याची माहिती आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून प्राप्त झालेली आहे. तर आजच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी बातमी की तुमच्या खात्यावर आता कोणत्याही क्षणी सप्टेंबरचे पंधराशे आणि ऑगस्टचे पंधराशे असे मिळून एकूण तीन हजार रुपये जमा होणार असल्याची माहिती समोर येत आहे. ऑगस्ट महिना पूर्ण निघून गेला, सप्टेंबर सुद्धा अर्धा निघून चालला, तरी सुद्धा लाडक्या ताईंच्या खात्यावर ऑगस्टचे पैसे जमा झाले नव्हते. त्यामुळे लाडक्या ताई या चिंतेत होत्या. पण राज्याचे मुख्यमंत्री यांनी लाडक्या ताईंना डबल खुशखबरी देण्याचं ठरवलं आहे. आता सप्टेंबर महिन्याचे आणि ऑगस्ट महिन्याचे असे मिळून तीन हजार रुपये तुमच्या खात्यात जमा होणार असल्याची एक महत्त्वपूर्ण माहिती समोर येत आहे. तर राज्यातल्या लाडक्या बहिणी या ऑगस्ट महिन्याची आतुरतेने वाट पाहत आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबरचे हप्ते जर तुमच्या खात्यावर एकत्रितपणे जमा झाले तर लाडक्या ताईंनो तुम्हाला खूप आधार होणार आहे. कोण महिला या ऑगस्ट आणि सप्टेंबर हप्त्यासाठी पात्र असणार आणि हे पैसे तुमच्या खात्यावर कधी जमा होणार, समोर आपण व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. तुम्ही जर व्हिडिओ हा पूर्णपणे पाहिला तर तुमच्या मनातल्या सर्व शंका आशंका दूर होऊन जाईल. ऑगस्टचा हप्ता सुद्धा तुमच्या खात्यावर कोणत्या तारखेला जमा होईल हे सुद्धा तुम्हाला माहीत पडेल. त्यामुळे व्हिडिओ हा पूर्ण पहा. तुम्ही अर्धवट व्हिडिओ पाहता त्यामुळे तुम्हाला अर्धवट माहिती मिळते. व्हिडिओ पूर्णपणे पाहत चला. व्हिडिओ स्पेशल तुमच्यासाठीच बनवलेला आहे, महत्त्वपूर्ण माहितीपूर्ण असा जबरदस्त बनवलेला आहे. एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती पाहायला मिळणार आहे. त्याचसोबत ज्या महिलांना जून आणि जुलै महिन्याचे पैसे आले नव्हते त्यांच्यासाठी सुद्धा एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेली आहे, ती सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यानंतर कोण महिला ऑगस्ट महिन्यात सुद्धा अपात्र होणार आहे आणि जून जुलै महिन्यात कोणत्या महिला अपात्र झाल्या होत्या आणि त्यापैकी किती महिला पात्र होणार आहे हे सुद्धा समोर आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचसोबत एकवीसशे रुपये, हो लाडक्या ताईंनो, आता तुमच्या खात्यावर एकवीसशे रुपये सुद्धा लवकरच जमा होणार असल्याची एक माहिती येत आहे आणि त्या संदर्भात सुद्धा काय अपडेट आहे ते सुद्धा पाहणार आहोत. तर एकूणच तुमच्या मनातले जे काही प्रश्न असतील ते सर्व प्रश्नांचं उत्तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यापूर्वी तुम्ही जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लाडक्या ताईंनो पाहून घ्या, जून जुलै महिन्यात ज्या लाडक्या ताईंचे पैसे आले नसतील तर त्यांच्या घरी अंगणवाडी सेविकेने तुमच्या घरी जर तपासणी केली असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि नसल केली तर ते सुद्धा सांगा. त्या व्यतिरिक्त तुम्हाला काय करता येईल, त्यावर दुसरा तोडगा काय निघणार आहे आणि तुम्हाला कसं या योजनेत पात्र करता येईल हे सुद्धा आपण समोर माहिती पाहणारच आहोत. तर अंगणवाडी सेविकेने तुमच्या घरी येऊन जर तुमच्या निकषाची तपासणी केली नसेल तर तुम्ही त्यांच्याकडून माहिती विचारून घ्या की कोणत्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे जाऊन आम्ही याविषयी आमची तक्रार आम्ही नोंदवू शकणार आहोत. आणि त्यांनी जर तशी माहिती दिली नाही तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की विचारा. तुमचं नाव, गाव आणि जिल्हा टाका. जिल्ह्यानुसार समिती स्थापन झालेली आहे तर त्या समितीची तुम्हाला माहिती देणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो, सर्वात मोठी खुशखबर आणि सर्वात मोठी बातमी की ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता हा तुमच्या खात्यावर आता कुठल्याही क्षणी जमा होणार असल्याची एक जबरदस्त माहिती आलेली आहे. तर ऑगस्टचा महिना निघून गेल्याने महिला चिंतेत पडल्या होत्या की लाडकी बहीण योजना ही बंद होते की काय, शासनाकडे निधी संपला की काय. तर राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी आश्वासन दिलं होतं की जोपर्यंत आम्ही सत्तेवर आहोत तोपर्यंत लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही. लाडकी बहीण ही योजना आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या महिलांसाठी सुरू केली होती आणि ही योजना कायम असाच चालू ठेवण्याचा राज्य सरकारचा प्रयत्न आहे. ऑगस्टचा हप्ता सुद्धा लवकरच त्यांच्या खात्यावर जमा होणार असल्याचं आश्वासन सुद्धा त्यांनी दिलं होतं. पण आपल्याला सूत्रांकडून एक महत्त्वपूर्ण माहिती आलेली आहे, ती आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. आपल्याला विश्वसनीय सूत्रांकडून एक जबरदस्त माहिती मिळालेली आहे, तर व्हिडिओ पूर्णपणे पहा शेवटपर्यंत, तुम्हाला नक्कीच माहिती पूर्णपणे समजून जाईल. तर लाडक्या ताईंनो, अशी माहिती समोर येत होती की गणेशोत्सवादरम्यान तुम्हाला ऑगस्टचे पैसे मिळणार, पण तसं काही घडलेलं नाही. नेहमीप्रमाणे सरकार सणासुदीच्या निमित्ताने लाडक्या बहिणींना आर्थिक मदत म्हणून त्यांचं मानधन पंधराशे रुपये त्यांच्या खात्यावर जमा होत असते. पण गौरी गणपतीच्या सणाला महिला वाट पाहत होत्या, तरी सुद्धा त्यांच्या खात्यावर पैसे जमा झालेले नाही. तर काय अडचणी असतील, काय तांत्रिक अडचणी असतील किंवा काही दुसऱ्या वेगळ्या अडचणी असतील, तर त्या आता अडचणी सर्व दूर झाल्याची माहिती समोर येत आहे. आणि लगेच तुमच्या खात्यावर नवरात्र सुरू व्हायच्या अगोदर दोन हप्ते म्हणजेच ऑगस्टचे आणि सप्टेंबरचे असे दोन हप्ते एकत्रितपणे जमा होणार असल्याची एक माहिती समोर येत आहे. तर दुसरी अशी माहिती येत आहे की ऑगस्ट हप्त्याला उशीर होण्याचं खरं कारण असं आहे की तुमच्या अर्जाची चौकशी, तुमच्या निकषाची चौकशी ही कसून चाललेली आहे. तर राज्यातल्या लाडक्या बहिणी जून महिन्यात सव्वीस लाख अपात्र झाल्या होत्या, त्यानंतर जुलै महिन्यात सुद्धा बऱ्याच अपात्र झाल्या होत्या आणि त्याच नंतर आता जवळपास ऑगस्ट महिन्यात सुद्धा बऱ्याच महिला अपात्र होणार असल्याची एक माहिती समोर येत आहे. आतापर्यंत जवळपास चाळीस ते पन्नास लाख महिला तात्पुरत्या स्वरूपात अपात्र करण्यात आल्या होत्या. आता त्यापैकी किती महिला या योजनेत पात्र होतील आणि त्यांना या योजनेचा लाभ होईल हे सुद्धा पाहावं लागणार आहे. तर आता काही महिला असा प्रश्न विचारत होत्या की ऑगस्टचा हप्ता मग कोणत्या लाडक्या बहिणींना मिळणार आहे? तर ज्या महिलांना जुलैचा हप्ता मिळाला होता त्याच महिलांना हे ऑगस्ट आणि सप्टेंबरचे पैसे एकत्रितपणे मिळणार आहे. ज्या महिलांना जून जुलै महिन्यात पैसे मिळाले नव्हते त्या महिलांना पैसे मिळणार नाही, त्यांना अजून वाटच पाहावी लागणार आहे. तर ऑगस्ट महिन्यात सुद्धा लाडक्या ताईंना अपात्रतेची भीती सतावत आहे आणि ज्या महिला अपात्र झाल्या आहेत त्यांची राज्य सरकारवर प्रचंड नाराजी आहे आणि समोर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहे, तर राज्य सरकार विचार करत आहे की सर्व लाडक्या बहिणींना सरक सरसकट पैसे द्यायचे. जर काही महिला अपात्र झाल्या तर राज्य सरकारला याचा फटका नक्कीच बसणार आहे येत्या निवडणुकीमध्ये. तर निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ऑगस्ट महिन्यात तरी तात्पुरत्या स्वरूपात अर्जाची तपासणी ही थांबवली असल्याची एक माहिती समोर येत आहे. तर जुलै महिन्यात अपात्र झालेल्या महिलांना किती महिला पात्र होतील हे सुद्धा पाहावं लागणार आहे. तर जुलै महिन्याचे पैसे मिळाले होते त्याच महिलांना आता ऑगस्टचे पैसे मिळणार आहे हे सुद्धा स्पष्ट झालेलं आहे. आणि त्यासोबतच सप्टेंबर आणि ऑगस्ट हे दोन्ही महिन्याचे पैसे एकत्रित मिळणार असल्याची बातमी न्यूज चॅनलवर सुद्धा येत आहे. बऱ्याच ठिकाणी अशी माहिती येत आहे की त्यांच्या खात्यावर ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचे पैसे हे एकत्रितरित्या जमा होणार आहे. तर ज्या महिलांना जुलै महिन्याचे पैसे मिळाले नव्हते त्यांना अजून वेळ लागणार आहे, पण ज्या महिलांना जुलैचे पैसे मिळाले होते त्यांच्यासाठी मोठी खुशखबर येत आहे ऑगस्टच्या हप्त्यासंदर्भात की तुमच्या खात्यावर आता ऑगस्ट हप्त्यासोबतच सप्टेंबरचे सुद्धा पैसे एकत्रितपणे जमा होणार आहे. मग कोणत्या तारखेला पैसे मिळणार असा लाडक्या ताई प्रश्न विचारत आहे. तर पाहून घ्या, अजूनपर्यंत जी आर प्रसिद्ध झाला नाही, पण ही अशी माहिती जी आहे ही आतले जे सूत्र असतात तर त्या स्पेशल सूत्राकडून आपल्याला ही माहिती मिळाली आहे. तर आज जर जी आर प्रसिद्ध झाला तर आजची तारीख तुम्हाला माहीतच आहे, नऊ दहा तारीख आहे आजची. तर इथून पाच दिवसाच्या फरकाने म्हणजेच पंधरा तारखेच्या जवळपास तुमच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचे हे पैसे जमा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. तुमचे काय निकष असतील, तुम्ही जर त्या निकषात बसत असता तर तुम्ही नक्कीच पात्र होणार आहात. तर पात्रतेसाठीचे निकष एकदा मी तुम्हाला वाचून दाखवतो. तुमच्याकडे चारचाकी वाहन नसलं पाहिजे, तुमचे उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असले पाहिजे, तुमच्याकडे पिवळे किंवा केशरी रंगाचे रेशन कार्ड असले पाहिजे. लाडक्या ताईंनो, तुमच्या घरात कोणी सरकारी कर्मचारी नसला पाहिजे, कोणी सरकारी निवृत्ती वेतन घेणारा नसलं पाहिजे. आणि त्याचसोबत तुमच्या कुटुंबात ज्या लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळत होता त्या लाडक्या ताईला दुसऱ्या सरकारच्या ज्या योजना असतात, केंद्र शासन असो की राज्य शासन असो, दीड हजारपेक्षा जर जास्त योजनेचा तुम्हाला लाभ घेत असेल तर तुम्ही सुद्धा या योजनेतून आता अपात्र होणार आहे. आणि त्यानंतर सर्वात मेन मुद्दा आहे की सर्वात जास्त लाडक्या ताई या एका कुटुंबात दोनपेक्षा जास्त महिलांनी लाभ घेतला असल्याने अपात्र होत आहे. हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे. आणि त्यानंतर बऱ्याच महिला श्रावणबाळ योजना, नमो शेतकरी योजना अशा बऱ्याच गोष्टीने अपात्र होत आहे.
तर तुम्ही सुद्धा यात पात्र आहात का हे एकदा नक्कीच तपासून पाहून घ्या. तर लाडक्या ताईंनो, आपल्या चॅनलवर नेहमीच अशाच प्रकारे महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असणारे व्हिडिओ बनवले जातात. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. खाली तुमचं नाव गाव कमेंट करायला विसरू नका आणि त्याचसोबत हाईपचं एक बटन येत असते, ते हाईपसुद्धा करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये जबरदस्त माहितीसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. जय महाराष्ट्र.